एकनाथ शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांची रात्री बैठक झाली. निवडणुकांना कसं सामोरं जायचं या संदर्भात चर्चा झालेली आहे. मुंबईसह प्रमुख मनपांसाठी युती व्हावी, समिती स्थापन करून प्राथमिक चर्चा केली जाईल. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. युती संदर्भात वरिष्ठ नेत्यांचं मार्गदर्शन सुद्धा आपल्याला लाभतंय असं सुद्धा चव्हाण म्हणालेले आहेत.
मुंबई महानगरपालिका आणि प्रमुख महानगरपालिका यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये युती व्हायलाच हवी या मताशी सर्व वरिष्ठांनी ठामपणे सांगितलं आणि बाकीच्या सर्व ज्या महानगरपालिका ज्या आहेत, ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत, या महानगरपालिकेमध्ये युतीचे असणारे त्या त्या ठिकाणची काही कमिटी तयार करावी आणि त्या कमिटीमध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने युतीचा फॉर्म्युला असला पाहिजे या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या प्रत्येकाने तिथल्या असणाऱ्या कमिटीने चर्चा करावी.
तर रवींद्र चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि युती संदर्भातली त्यांनी माहिती दिलेली आहे. युतीबाबत सकारात्मक चर्चा आपली एकनाथ शिंदेसोबत झाली असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि त्याचबरोबर वरिष्ठ नेत्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभतंय असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर आगामी महापालिका निवडणुकीसाठी युती संदर्भात आपली सकारात्मक चर्चा झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
Zee Chowis Taas.